नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाची बातमी, धक्का देणारी बातमी. तर दुसरीकडे शिंदे गटाचाही या ठिकाणी डाव कसा उधळून लावला आणि शिंदे गटालाही कसा धक्का बसलाय याच व्हिडिओमधून जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. भारतीय जनता पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आयारामांना संधी द्यायला सुरुवात केली, त्यामुळे भारतीय जनता पक्षातील निष्ठावंत नाराज झाले. तर दुसरीकडे ज्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच सोबत घेऊन चारसो पारचा नारा दिला, मात्र हा भोपळा फुटलाच. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवरती प्रचंड अशी नाराजी असतानाही नारायण राणे यांना तिकीट दिलेलं आहे. यावर नारायण राणे बोलताना म्हणाले की माझी इच्छा नसतानाही भारतीय जनता पक्षाने आदेश दिला आणि पक्षाचा आदेश म्हणून मी ही निवडणूक लढवत आहे आणि माझ्यासाठी शेवटची निवडणूक आहे. या ठिकाणी त्यांच्या बोलण्यावर स्पष्ट त्यांचा पराभव जाणवत होता. विनायक राऊत निष्ठावंत ठाकरेंकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी शिंदे गटाची जागा असताना आणि किरण सामंत यांचे पारडे जड असतानाही नारायण राणे यांना तिकीट देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा कोकणात आहे. तर धनुष्यबाण कोकणातून घालवण्याचं काम शिंदे गटाने केल्याचा आरोपही केला जातोय. आपल्याला काय वाटतं, कोण बाजी मारेल? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.